करवीर तालुक्यातील कोपार्डे परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत दत्त दालमिया कारखान्याची ऊस वाहतूक दिवसभर रोखून धरली. या आंदोलनाला ऊस वाहतूकदारांनी पाठिंबा दिलाय. करवीर तालुक्यातील कोपार्डे परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं. दत्त दालमिया साखर कारखान्याकडे निघालेली ऊसाची वाहनं रोखून धरली. आंदोलनादरम्यान अधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली.
ठिकाणी दालमिया शुगर सहकारी साखर कारखान्याचे ट्रॅक्टर आम्ही अडवलेले आहेत. यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे. यांना 3642 रुपये FRP पडत असताना यांनी FRP plus दर द्यायचा टाकून उलटा आमच्या शेतकरी संघटनेवर, शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. यांनी 3525 रुपयाची जी फोड केलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी त्या निमित्तानं आम्ही हे सगळं ट्रॅक्टर या ठिकाणी अडवलेले आहेत.
दरम्यान सायंकाळच्या सुमारास ऊस वाहतूकदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. FRP दाखल केल्याशिवाय साखर कारखाने सुरू होऊ देणार नाही असा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात कुंडलिक केंबळेकर, भाऊसो पाटील, धोंडीराम पाटील, नामदेव पाटील यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.